सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज इन्व्हर्टर सोलर इलेक्ट्रॉनिक वस्तू सायराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध नगर मनमाड रोड खरेदी विक्री संघ राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवे बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल उमेदवार जाहीर सभेतून आपल्या जा संरक्षणासाठी आपल्या जीवाची पर्वा करणार नाही अशी पोलीस आणि त्या पोलिसांचा बाप हा समोरचा उमेदवार आताच निवडून यायच्या अगोदर काढत असेल चुकून जर तो निवडून आला काढायला याचा विचार पुढे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक पुतारीचा उमेदवार आहे तो बहुरंगी आहे आणि तुमच्या विरोधात जो पुतारीचा उमेदवार आहे तो बहुरूपी आहे पावला पावलाला रूप बदलतो पावला पावला, पावला, पावला। आणि असला बहुरूपी आहे की कधी कुठं कस रूप बदली आणि कुठं बदलायचं कुठं पोत्यावर बसून दाळी करायची कुठं मंदिरात झोपायचं कुठं व्यवस्थित झोपल्याचं दाखवायचं आणि कुठं

आमच्या त्यावे आदरणीय त्यावेळेस त्या लोकांना लक्षात येत नव्हतं <laughs> आता ते एक नवीन बातमी आहे आदरणीय पवार साहेबांनी मुलाखतीमध्ये सांगितलं की आता छोटे छोटे जे घटक पक्ष आहेत राज्यस्तरीय लवकरच या घटक पक्षांना आता राष्ट्रीय पक्षात विलीन व्हावं लागेल आदरणीय शरद पवारांची ख्याती अशी आहे की पुढे जे होणार आहे ते अगोदर सांगतात फक्त फरक आहे नेमकं जे सांगितलेलं असते त्याच्या उलट करतात आता कुठल्या राष्ट्रीय पक्षात जातील हे काही त्यांनी सांगितलेलं त्यांच्या सोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे उभा केलं जाणार उभा उभाटन झाला म्हणजे <laughs> याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की आपण या मुलाखतीतून काय घ्यायचं तर त्यांनी उमेदवार जो उभा केलाय त्याला मत देऊन आपलं मत वाया घालायचं नाही सुजयदाच आपलं मत द्यायचं एवढं करायचं आणि आजच्या त्या मुलाखतीतून एक लक्षात आलं की कि कितीही प्रयत्न केला तुतारी काही ह्या राज्यात वाजत नाही त्या मेळाशी तुमच आता याच्या अगोदरही त्यांचा इतिहास आहे हे काँग्रेस काँग्रेस मध्ये विलीन झालेले

म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळक्याची विनंती आहे आपण असंख्य काम केल त्याची नोंद या अल्ला नगर मधल्या या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसानं तर घेतली असेलच पण माझ्यासाठी सुद्धा तुम्ही एक अतिशय चांगलं काम केलेलं सुजय दादा ते म्हणजे नगरचा राहिलेला ब्रिज तर मुं बीड मुंबई गाडीनच असते माझा स्वार्थ केलं म्हणून आपल्याला सांगतोय की वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार येणाऱ्या काळात करेल कुठल्याही प्रचाराला बळी पडू नका तुमच्या मनामध्ये जर राष्ट्र अभिमान असेल तुमच्या शरीरात हृदय असेल आणि त्या हृदयाला जर संवेदना असतील आणि त्या संवेदनेमध्ये देश अभिमान असेल तर या देश अभिमानासाठी मोदी साहेबांना तुसऱ्यांद प्रधानमंत्री करायचं आणि तिच्या जागांना आपल्याला दुसऱ्यांदा खासदार म्हणून इथलं मोदी साहेबांच्या मागे पाठवायचं आणि ते काही खरं नाही सर या देशात काही खरं नाही आणि असले बहुरूपी स्वतःच्या मतदारसंघात वाटुळ करून आले आता इथं येऊन तुमचं सगळ्यांचं वाटोळ करायचं स्वतःची संगत नाही स्वतः स्वतःला लोकप्रिय पण मला आज सुजयदा या ठिकाणी सांगितलं क्या राहुल मध्ये कृषी मंत्री झाल्यानंतर मी प्रजानच खर तर याच्या अगोदर येणार होतो ज्यावेळेस आदरणीय राधा किशन विखे पाटील साहेबांना या महात्मा फुले कृषी विद्यापीठाची डॉक्टरेट ज्या दिवशी मिळणार होती त्या दिवशी दुर्दैवाने त्या कार्यक्रमाला हजर राहताळ कदाचित आपल्या विजयामध्ये मला साखरीचा सा, वाटा उचलायचा असेल हे नियतीने ठरवलं असेल म्हणून आज या ठिकाणी आपल्या समोर आहे तुम्ही जर मुद्दा मांडला ही वस्तुस्थिती आहे की अनेक वर्षापासून या भागातल्या असंख्य शेतकऱ्यांनी जमीन दिली आणि हे महात्मा फुले कृषी राहुरीचं कृषी विद्यापीठ उभं राहिलं आज अभिमान वाटतो सांगायला की या महाराष्ट्रातले चार कृषी विद्यापीठ आहेत चारीला चारी कृषी विद्यापीठ जगाच्या पातळीवरती फार उंचीवर आहे त्याच्या पहिल्या क्रमांकाला हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच मग संशोधनात <स्था> असो शेतकऱ्यात असो तुम्ही मागणी केली आहे की राहुरी कृषी विद्यापीठामध्ये एमपीएससी युपीएससी एमपीएससी याच्यासाठी एक स्टडी सेंटर असावं त्या स्टडी सेंटर सही मुलांना आणि मुलींना राहायचं आंतरराष्ट्रीय दर्जाच वस्तीगृह सुद्धा येणाऱ्या जून महिन्यात मंजूर करून द्यायचं वचन मी आपल्याला या ठिकाणी या भागातल्या काही शेतकऱ्यांच्या जमीन गेल्यानंतर प्रकल्पग्रस्तांचे काही प्रश्न झाले मी स्वतः एक बैठक घेतली सुनबाई आज ही चहा काल कालसारखंच बनव अगं कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओ टी टेक्निशियन एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर